नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी सुवर्णाताई शितकल. आज मी तुम्हाला सांगत आहे, जर आपण कपड्याचं दुकान सुरू केलं तर इन्कम कसं करायचं, बचत कशी करायची आणि कपडे कुठून आणायचे आणि तयारी कशी करायची, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहे. आता आपल्याकडं आहे दहा हजार. दहा हजारामध्ये आपण कपडे आणतोय. सुरुवात छोटीशी करायची, मग मोठ्या मोठ्या लेवलमध्ये पोहोचतो. कपड्याचा ब्रँड, कपड्याची वागणूक, कपड्याची बचत कशी करायची आता तुम्हाला सांगते या व्हिडिओमध्ये. पहिला आपण कप होलसेल मार्केटला जायचं, कपडे आणायची. आता दुकान घेणार म्हणजे दुकानाचं भाडं आलं. आता भाड्याची बचत करायची. पहिले सुरुवातीला सुरुवाती सुरुवातीला जड जातं, म्हणजे इन्कम होऊ बी शकतं आणि इन्कम नाही पण होऊ शकत, म्हणजे असं दोन्ही धरून चाला. पण आपल्याला तयारी तर जोरात करायची, म्हणजे आपलं इन्कम बी व्हायला पाहिजे, आपलं भाडं बी जायला पाहिजे आणि आपल्याकडं गिऱ्हाईक वारंवार यायला पाहिजे. त्यासाठी आपला पहिला टेज म्हणजे आपला स्वभाव. स्वभाव निर्बळ ठेवा, हसून खेळून सगळ्यांसंग येणारा ग्राहक हे परमेश्वराच्या रूपी असतो असं धरून चाला. प्रत्येकाला तोंडामध्ये साखर ठेवा. आणि पर्सनालिटी कशी असते माणसाला ना, एक कपडा दाखवला तर चार कपडे दाखवण्याची बी तयारी ठेवा. अशी तयारी करा, जोरामध्ये तयारी करा, नक्की तुमचं दुकान.